हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे health and lifestyle tips in Marathi. मंडळी, उन्हाळा चालू झाला आहे आणि ज्यांची त्वचा तेलकट किंवा ऑइली आहे ते सर्वजण आता टेन्शनमध्ये आले आहेत, कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या त्वचेची खूप जास्त काळजी घ्यावी लागते कम्पॅरेटिव्हली अदर सीझनपेक्षा, कारण उन्हाळ्यात सारखा घाम येऊन आपली त्वचा घामट, तेलकट किंवा चिपचिपीत होऊन जाते आणि अशा प्रकारची घामट, तेलकट किंवा चिपचिपीत झालेली त्वचा खूप लवकर टॅन होऊन काळी पडते. तुमचा सुद्धा चेहरा उन्हाळ्यामध्ये नेहमी तेलकट दिसतो का? तुम्ही सुद्धा ब्लॅक हेड्स, पिंपल्स यासारख्या समस्येने त्रस्त आहात का? तर कसलाही विचार न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देणारे काही घरगुती उपाय सांगणार आहे. यानंतर तुम्हाला कोणतेही महागडे प्रोडक्ट्स वापरण्याची गरज पडणार नाही. तेलकट त्वचा कंट्रोल करण्यासाठी योग्य स्किन केअर रुटीन सुद्धा कोणत्या प्रकारचं असायला पाहिजे हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही जर हे उपाय आणि टिप्स रेग्युलरली फॉलो केल्या तर नक्कीच याचा फायदा तुम्हाला जाणवेल. कोणत्याही प्रॉब्लेमचं सोल्युशन शोधायचं असेल तर सर्वात आधी त्याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, तर त्याच्या पाठीमागचं कारण शोधणं गरजेचं आहे. तर सर्वात पहिला आपण जाणून घेऊया तेलकट त्वचा होण्यापाठीमागं मुख्य कारणे कोणती आहेत. नंबर एक, उष्ण हवामान. उन्हामुळे काय होतं, आपल्या त्वचेमध्ये असणारे ऑइल प्रोड्यूस करणाऱ्या ज्या ग्लँड्स आहेत त्या जास्त प्रमाणामध्ये ऑइल प्रोड्यूस करतात. नंबर दोन, हार्मोन्स. आपल्या शरीरातील हार्मोनल बदलामुळे म्हणजेच हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे सुद्धा आपली त्वचा तेलकट होऊ शकते. नंबर तीन आहे चुकीचा आहार. जर तुम्ही तळलेले अधिक मसालेदार पदार्थ जास्त प्रमाणामध्ये खात असाल तर त्यामुळे सुद्धा तुमची त्वचा अधिक तेलकट होऊ शकते. नंबर चार आहे चुकीचे स्किन केअर प्रोडक्ट्स वापरणे. बाजारामध्ये ऑइल बेस्ड क्रीम्स किंवा लोशन्स मिळतात, त्यांचा वापर जास्त प्रमाणामध्ये केल्याने सुद्धा तेलकटपणा हा वाढतो. नंबर पाच आहे वारंवार चेहरा धुणे. बऱ्याच जणांना गैरसमज आहे की वारंवार चेहरा धुतल्याने ऑइली स्किन कंट्रोल होते, पण तसं नाहीये. जर तुम्ही ही चूक करत असाल तर आतापासूनच थांबवा. जास्त फेस वॉश केल्याने काय होतं, आपल्या त्वचेवरील नैसर्गिक तेल निघून जाते. त्वचेला मॉइश्चरायझिंग आणि संरक्षण देणारा हा नैसर्गिक तेलाचा थर जर निघाल्यावरती त्वचा जास्त कोरडी होते. त्वचेतील सेबॅशियस ग्रंथींना सिग्नल जातो की त्वचा कोरडी झाली आहे आणि त्यामुळे त्या अधिक प्रमाणामध्ये सीबम तयार करतात. जितका जास्त वेळ चेहरा धुवाल तितकाच तो अधिक तेलकट होईल, कारण त्वचा जास्त सीबम तयार करून त्याची भरपाई करण्याचा प्रयत्न करत असते. हे झाले त्वचा तेलकट होण्यापाठीमागची कारणे. आता पाहूया कोणते नैसर्गिक आणि घरगुती उपाय आहेत जे त्वचा तेलकट होण्यापासून रोखतात. त्यामध्ये नंबर एक, काकडीचा फेस पॅक. यासाठी तुम्हाला काकडी चिरून तिचा रस काढून घ्यायचा आहे आणि तो रस चेहऱ्यावर लावायचा आहे. हा रस तुम्ही पंधरा मिनिटे लावून ठेवा आणि नंतर धुवून टाका. नंबर दोन आहे लिंबाचा रस. ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह आहे त्यांनी डायरेक्ट स्किनवर लिंबाचा रस लावू नका. एक चमचा लिंबाचा रस आणि थोडंसं गुलाब पाणी मिक्स करा. हे मिश्रण तुम्ही दहा मिनिटे चेहऱ्यावर लावून ठेवा आणि नंतर दहा मिनिटांनी ते धुवून टाका. नंबर तीन आहे मुलतानी मातीचा फेस पॅक. यासाठी तुम्हाला लागणार आहे मुलतानी माती आणि गुलाब पाणी. याचा फेस पॅक बनवून तो चेहऱ्यावर पंधरा ते वीस मिनिटांसाठी लावून ठेवा आणि नंतर कोमट पाण्याने धुवून टाका. नंबर चार आहे apple cider vinegar. Apple cider vinegar सुद्धा डायरेक्ट स्किनवर लावायचं नाहीये, त्याला डायल्यूट करून म्हणजेच त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते कापसाच्या बोळ्याने चेहऱ्यावर लावा. पाच मिनिटे ठेवून नंतर ते धुवून टाका. आणि आता हा फेस पॅक बनवण्यासाठी दोन चमचे बेसन आणि एक चमचा दही लागणार आहे. ते मिक्स करून चेहऱ्यावर लावा. चेहरा कोरडा झाल्यानंतर ते धुवून टाका. मंडळी, फक्त फेस पॅक लावून ऑइली स्किनवर नियंत्रण मिळवता येईल का? तर नाही. यासाठी तुम्हाला काही स्किन केअर टिप्स सुद्धा फॉलो करावे लागतील. चला तर मग पाहूया कोणत्या आहेत त्या टिप्स. नंबर एक, भरपूर पाणी प्या. भरपूर पाणी प्यायल्याने काय होतं, शरीरातील सर्व टॉक्झिन्स निघून जातात आणि आपली त्वचा स्वच्छ होते. नंबर दोन, ताज्या फळांचा आहार घ्या. त्यामध्ये तुम्ही टरबूज, खरबूज, संत्री, पपई यासारखी फळे खाऊ शकता. नंबर तीन आहे योग्य फेस वॉश निवडा. ऑइल फ्री किंवा सॅलिसिलिक ऍसिड असलेला फेस वॉश वापरा. नंबर चार आहे सनस्क्रीन वापरा. हे सर्वात इम्पॉर्टंट आहे. तेलकट नसलेलं मोस्टली जेल बेस्ड जे सनस्क्रीन असतं ते तुम्ही वापरायला हवं. नंबर पाच आहे हलकं मॉइश्चरायझर लावा. ऑइल फ्री किंवा ॲलोवेरा किंवा जेल बेस्ड मॉइश्चरायझर तुम्ही लावायला हवं. नंबर सहा आहे डिटॉक्स ड्रिंक घ्या. त्यामध्ये तुम्ही कोथिंबीरीचा ज्यूस, लिंबू पाणी किंवा आवळा ज्यूस घेऊ शकता. नंबर सात आहे चेहरा वारंवार न धुता फक्त एक्सेस ऑइल जे आहे ते टिश्यू पेपरने क्लीन करा. दिवसातून तुम्ही फक्त दोन वेळा चेहरा धुतला तरी तो इनफ आहे. तळलेले आणि मसालेदार पदार्थ खाणे तुम्ही टाळायला हवे. जितकं शक्य आहे तितकं कमी मेकअप करा, कारण जास्त मेकअप सुद्धा उन्हाळ्यामध्ये तेलकटपणा वाढवतो. व्हिडिओमध्ये सांगितलेले जे फेस पॅक आहे ते नियमित वापरा आणि हा गुलाब पाणी तुम्ही ॲज अ टोनर म्हणून वापरू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या तेलकट त्वचेपासून कायमस्वरूपी सुटका मिळवू शकता. व्हिडिओमधील माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.